हो कोठ जायला होती हो माय?
बाया लायला होत्यात माय वारमा. म्हणे हो काय सांगे आई, तुम्ही नका या म्हणे, तुमना पाय मी निष्ठी जाई म्हणे, अशी शेवायला लागत जमीन जायले म्हणे तडे.
खरं शे माय ते पाणी पान काय ना दिन येतस.
निंदानं होतं वरली थडीले. मग थोडस लांब ना बी वावर होता. पोर म्हणे जाऊ द्या म्हणे आई, मी जास म्हणे.
बाया होत्यात का माय?
हे आपल्या गलीन्या त्या सुशीला वजा माय त्या पोरले अजिबात बदे ना ती.
त्या बोलत्या शान आहे तो माय.
तिसनी डायरेक्ट बाईसले दाबी दिन तर एकच चास लावतीस नी एक एक चाचे.
तशाच करतीस हो माय त्या माहीतची माले.
आणि दिनभर पाणी पिण्यात म्हणे आई म्हणे, कोण संडासले जाये, कोण पाणी प्यायला जाये, कोण जेवण करे, मला अजिबात बदे नाहीत म्हणे त्या म्हणे.
ती पोरले काय बत्तीन माय त्या ती पोर एक शब्द बोलत नाही.
तुम्ही बांधवर बी राहणार ना म्हणे तरी तुमले बत्तीस म्हणे त्या. आई पोर म्हणे माय आई कसाने बाया आहेत म्हणे, आणि आपल्या सासरवाशी बाई कस काय बोलली म्हणे तिसले.
खरं शे ना माय काय बोलली ती पोर बी?
हा की मी बोललो का म्हणे, आहो माय म्हणे काय म्हातारी हुई चालली म्हणे, काय पुढारीन बन चालली म्हणे तू म्हणे, असं सांगेत.
तिला तर बोलणं पडी ना माय.
आई वजा निस्ती चिंग्या लावान काम करस. आई की उले काय म्हणे माय म्हणे सासूवरच जाई पण नाही म्हणे तू म्हणे, असं म्हणव का बरं तिने होऊन नाही जातले.
हिने बी उले काय बोलान गरज आहे.
तिला सांगस ना मी ती उतर द्या म्हणा घर पैसा मागाले. आज वार माहिल ती काल दिन दुसरी रोज लगे पैसा मागालेस ती.
माहित शे माय माले.
जे बाहेर बोलायला राहणार ना म्हणे बरोबर सांगस म्हण जागे आई या अशा बोलण्यात बरं, आई तशा बोलण्यात बरं या हा तुमना बारामा तुम सासू भरती खवटेले म्हणे. मी खवटेल दिसस का इसले?
होणार नाही का मग ती घरनी पोर शे ती.
इथल्या कशा भारी शेतीस बाई, उले तर वज बिघडाय देतीन या. हा इसना माझं दोन तीन दिन म्हणे उल्या ठी ना तवच बिघडाय देतीन या एक ना दोन लाईसन.
तुम्ही जात जा माय उले नका धाडत जा तिसना मागे.
सकाळी मी जासू ना. हा कशा निंतीस नाही या का आज एक एकच चास लायले. आज सकाळी बरं देखस मी तीस ना वाला कितल्या चाचे लावतीस बरं आणि कितल्या पाणी पेतीस बरं या. पैसाच देणार नाही बाई मी.
दाबी धरो माय तिसना पैसा.
म्हणे हुले तीस नी असं कर कर टाका एकच दिन मा. आणि ती पोरणी जातले काय समजस एक सुद्धा अशी बादली भरलाई नाही म्हणे. मालनीच्या कुदाडेत म्हणत्या लई नाव पाणी लई नाव पाणी. मी तर पाणी काढी काढीच किदरी गो म्हणे आई म्हणे. आता जाऊ दे म्हटलं बेटा, आता जेवण करणे झोप माय म्हणतो झोप नाही ती. आम्ही म्हणून म्हणतो चाल माय बाहेर बसस वच्छला अजून जागे होई म्हणतस झोप बी नाही लागी राही ती माले.
चाल माय येस मी मला बी झोप लागी राही.